आपल्या मनातील मूल शहर कसा असावा? मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. मूल येथे जाहीरनामा पेटीचा उद्घाटन सोहळा काल बीजेपी कार्यालय मूल येथे पार पडला. आपल्या मनातील मूल शहर कसा असावा याबाबत जाहीरनामा पेटी बीजेपी ऑफिस, गांधी चौक, गणेश मंदिर, गुजरी चौक येथे ठेवण्यात आले आहे. त्यामध्ये आपण सुजन नागरिकांनी आपल्या मनातील मूल शहर कसा असावा याविषयी एक तरी चिठ्ठी टाकावी अशी बीजेपी कार्यकर्त्यांतर्फे मूलवासियांना आवाहन करण्यात आले. हो. टाक ना आता, टाक ना.
गेल्या 2 दशकापासून बल्लारपूर विधानसभेवर विकासाचा झंझावात चंद्रपूर जिल्ह्याचे तथा महाराष्ट्र राज्याचे विकास पुरुष आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या विकास काम येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे आणि गेल्या 3 टर्ममध्ये भाऊंनी मूल शहराचा कायापालट केलेला आहे. उर्वरित कायापालटसाठी मूल शहरातील नागरिकांकडून भाऊंच्या आदेशानुसार किंवा भाऊंच्या सूचनेनुसार मूल शहरातील नागरिकांना मूल शहराच्या वतीने आवाहन करतो की आपल्याला आपल्या मनातला मूल शहर कसा असावा याच्यासाठी भारतीय जनता पार्टी मूल शहराच्या वतीने या ठिकाणी भाजपा कार्यालय, गांधी चौक, गणेश मंदिर, गुजरी चौक आणि बाजार समिती चौक या ठिकाणी आपण पेट्या लावलेल्या आहेत. त्या ठिकाणी आपल्या मनातला मूल कसा असावा यासाठी आपण त्या ठिकाणी एक ती पेटी ठेवलेली आहे. त्या पेटीमध्ये आपण एक चिठ्ठी लिहून टाकावं असं मी सर्व मूल शहरातील सुजाण नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.